तर हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? तर जेवण बिवण झाले आमचं आणि इकडे चालले आमचं रील्स बघणं ढकलवाय. तर आम्हाला आले कामावरून, जेवण बिवण झाले आणि अशो आमच्या इकडं रुसून झोपलाय. तर रात्री नाही का गेलो होतो आम्ही दवाखान्यामध्ये, जे की चेहरा मला दाखवायचा होता डॉक्टरांना.
बसलेला बच्चा पुढे.
काय बसलाय? रुसलाय तो, रुसलाय. जेवण पण नाही केलं. दोघं भांडणं करत होते म्हणून मारा दिलाय.
मम्मा, मी मागाशी तुला खुर्ची आणत होते, ते सायकल बघ इथं अशी.
तर ना रात्री गेलो होतो आम्ही दवाखान्यात. काय हो, कशासाठी गेलो होतो?
有人，
आहोला जांभळी आली, झोप आली काय? तर रात्री गेलो होतो आम्ही दवाखान्यात, जे की मला स्किनचा प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे उन्हात बिनात गेलं ना तर लय त्वचा लाल व्हायची आणि फोड्याचे डाग वगैरे झाले होते. तर त्यासाठी आहोला चला चला, आहो नका टाईम भेटत नव्हता, पण रात्री आले होते लवकर. म्हटलं चला जाऊन येऊ. ते बी बळच बळच नेले. काय हो, बळ नेले ना का तुम्ही येत होतात?
नाही, तो नेले.
हां, मी बळ नेले. आणि मेडिकल पण मेडिकल किती झालं?
डॉक्टरने घेतले 300, मेडिकल झालं 1800.
1800 रुपयाचं.
एक, दोन, तीन, चार.
अजून एक आहे.
पाच.
झालं तेवढंच. तर हे सगळं मेडिकल जे आहे स्किनसाठी दिले आणि 1800 रुपये होतं बिल, 1800 रुपये झालं त्याचं. तर त्याच्यावर मला अहो काय म्हणले माहिती का? अहो मला म्हणले, हे काही घेऊ नको बाई, महिनाभराचा किराणा येईन त्याच्यामध्ये, तुला महिनाभराचा किराणा भरून देतो मी. तर जाऊन आलतो आम्ही. कसं ते स्किनचे प्रोडक्ट म्हणल्यावर जरा जरा महागच असतात. आणि परत एवढं होऊन तो काय म्हणला माहिती का की एवढे तुम्ही मेडिकल घेतले तरी पण तुम्हाला काही रिझल्ट पाहिजे तसा भेटणार नाही, इतक्या लवकर भेटणार नाही. मग हे मला आल्यावर मला म्हणतात, म्हणते डॉक्टर कसं त्याने 2000 रुपये घेतलेत.
有人，
पण काही असो का नसो, पण मी माझ्या आव्हान म्हणले की चला म्हणून ते आले माझ्यासाठी. आणि 2000 रुपये करायला जरा करत होते कानकून कानकून, पण म्हटलं द्या आता काय बायकोसाठी, एकुलती एकच आहे.
有人，
एकुलती एकच आहे ना खरं?
बरं जाऊ द्या. आहोला झोप आली मला असं वाटेल. काय झोप आली काय? आता बोलत नव्हते मी, बळच व्हिडिओमध्ये घेतले बरं का, की मी म्हणलं चला आपण व्हिडिओ बनवू, बळ बळ घेतले कारण कामावून आले तर आणि बसले होते, जेवण बिवण झालं, रील्स बघत बसले होते. तर जेवण बिवण झाले आणि कसं आता झोपेचा टाईम आहे बघा, जांभळ्या द्यायला.
有人，
तर काम जेवण पण नाही केलं आज, आज बाहेर रगडा खायला गेले होते, रगडा खाऊन आले. तर घरचं कसं जेवण लागेल का नाही, छान छान दिसतंय.
有人，
तर रात्री म्हणजे किती किती रुपये गेले का? 1800 आणि ते 300 म्हणजे 2100 रुपयात बसलं दवाखाना. मला बोलले की मला असं वाटलं 500-600 रुपयामध्ये होईल आणि 2100 2200 असं मेडिकल असतं का म्हणे,
有人，
अवघड होतं. पण असो. आणि 15 दिवसाचं मेडिकल आणि 15 दिवसानंतर परत बोलले, म्हणजे 15 दिवसांनी परत 2,500 ते 2,000 रुपये खर्च आहे.
तुमच्यावर
जेवायचं
नाही म्हणलं
तर आहो थकले तर आहो, जाऊन आलेत कामावरून, जेवण बिवण काही केलं नाही.
कुठं ती पैसे
आता आहोंच आहे ढकलवर.
有人。
सगळ्यात मोठा इंटरेस्ट आमच्या आहोला त्याच्यामध्ये. बघा गाण्याला येतात माझ्या नवऱ्याला, गाण्याचा विषयच नाही. ए नाटक आहे नाटक,
त्या फुला फुला.
ए नाटके झालं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.